लुसलुशीत मऊ आणि सगळ्यांना आवडेल असा एकदम भारी पोळ्यांचा चुरमा. मित्रांनो, तुमच्याकडेही 2-4 पोळ्या आहेत आणि तुम्हाला त्या खायच्या आहेत तर बनवा हा साधा आणि सोपा अवघ्या 10 मिनिटात बनणारा चिवडा. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. एकदम भारी हा चिवडा बनणार आहे. तुम्ही बघा, आपण याच्यामध्ये चपाती, त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर आणि गरजेनुसार जेवढे तुम्हाला शेंगदाणे लागतात तुम्ही तेवढे शेंगदाणे घ्या. चांगल्या पद्धतीने कांदा हा तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. सर्वात आधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटामध्ये बनणारा प्रत्येक पदार्थ आपण याच्यामध्ये टाकत असतो. तर तुम्ही बॅचलर असाल किंवा घरी एकटे असाल, आता दिवाळीचा सीझन चालू आहे आणि कोणी ना कोणी गावी गेलेलं असते, त्यामुळे आपल्याला काहीतरी पोटपूजा करण्यासाठी तुम्ही असे पदार्थ बनवू शकता. जो दिवाळीचा चुरमा, दिवाळीचा चिवडा असतो तो खाऊन कंटाळून जातो आपण. त्यानंतर आपल्याला काहीतरी असं चविष्ट पाहिजे असते, त्याच पद्धतीत असा हा तुम्ही चुरमा बनवू शकता, चिवडा बनवू शकता. याला चिडवून सुशीलासुद्धा म्हणतात, ग्रामीण भागामध्ये याला चुरमा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि तुम्ही बघू शकता की कांदा आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार हवा तेवढा घ्यायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये शेंगदाणे आणि जो मेन पदार्थ आहे आपला चपात्या. रात्री या चपात्या उरल्या तर सकाळी तुम्ही त्याचा चुरमा बनवू शकता, सकाळच्या चपात्या उरल्या तर रात्री तुम्ही त्याचा चुरमा बनवू शकता. असं रिपिटेशन तुम्ही करू शकता. त्यामुळे चपात्याही वाया जाणार नाही आणि सकाळच्या चपात्या संध्याकाळी खायला आपल्याला थोडंसं त्या नरम नसतात, कडक असतात, त्यामुळे थोडंसं जड जाते. त्याचबरोबर संध्याकाळच्या सुद्धा सकाळी खायला जड जाते. त्यामुळे तुमच्याकडे फक्त न फक्त हे 2-3 पदार्थ पाहिजेत आणि एकदम चविष्ट एकदा बनवला तर तुम्ही वारंवार तो बनवाल असा हा चिवडा. आणि अवघे फक्त 10 मिनटं तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहेत. आता कोथिंबीर जर असली तर टाका, नसली तरी चालेल. आता थोडीशी आपल्याकडे कोथिंबीर होती ते आपण घेतली. आणि आता मेन काम जे आहे ते आपल्याला ह्या चपात्यांचा बारीक चुराडा करून घ्यायचा आहे, एकदम बारीक. आता याच्यामध्ये मार्केटमध्ये बारीक करण्यासाठी एक छोटंसं ग्राइंडर येते, 100 रुपयाचं ते असतं. त्याच्यामध्ये जर तुम्ही डायरेक्ट चपात्या टाकल्या तर त्या बारीक होऊन जातात. परंतु आपल्याकडे आता हे पारंपरिक पद्धतीनेच आपल्याला असं घ्यायचं आहे. एकदम बारीक आपण त्याचा हा तुकडे करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये ह्या चपात्याच्या तुम्ही गोडसुद्धा चिवडा बनवू शकता. उकडे त्याला उकडून म्हणतात, कुटकेसुद्धा त्याला म्हणतात, ते सुद्धा तुम्ही करू शकता. एका व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा आपल्याला दाखवणार आहोत. आता आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो अशा पद्धतीने त्याला एकदम बारीक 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 करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की त्याचे तुकडे तुम्हाला जसे खायसारखे वाटतात, म्हणजे जसे तुम्हाला आवडतात तसे तुम्हाला करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक, त्याचबरोबर एकदम जाड त्याला ठेवू नका. जशा पद्धतीने इथं दाखवत आहेत तशा पद्धतीने तुम्ही ते बारीक तुकडे त्याचे करून घ्या. आता जेमतेम आपले हे तुकडे करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला मेन प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही बघू शकता की अत्यंत बारीक हे तुकडे आपले झालेले आहेत आणि गरजेनुसार तुम्ही घ्या. तुम्ही जर 2-3 लोक असाल तर तेवढे तुम्ही त्याचे चपात्या घेऊ शकता. एका व्यक्तीला साधारणतः 1-1.5 चपाती बस होते. जर काही तुकडे जास्त जाड राहिले असतील तर ते सुद्धा तुम्ही असे एकदम डबल पूर्ण एकदा हात मारून बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला इकडे कांदा, त्याचबरोबर कोथिंबीर आणि शेंगदाणे आपले रेडी आहेत. गॅसवरती <clears throat> तुमच्याकडे काय म्हणतात, कढईसुद्धा तुम्ही ठेवू शकतात, बघून ठेवू शकतात किंवा पातेलं ठेवू शकतात. ते काहीतरी एक घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला गरजेनुसार तेल टाका. तुम्हाला तेल किती पाहिजेत त्यानुसार. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला <clears throat> शेंगदाणे टाकायचे आहे, कारण एकदम कुरुम कुरुम तुम्हाला जर खायला आवडत असतील तर त्याच्यामध्ये आधी शेंगदाणे टाका. जर तुम्हाला तसे आवडत नसतील तर तुम्ही नंतर शेंगदाणे टाका. अशा पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. आता इथं बघा की फ्लेम आपण लावलेली आहे आणि तेल तापत आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे आता हे असे टाकल्यानंतर एकदम कुरुम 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 होतात. आता तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने ते कुरुम कुरुम व्हायला त्या झालेले आहेत. शेंगदाणे झाल्याशिवाय तुम्ही कुठलाच पदार्थ टाकू नका. जर तुम्ही मधातच त्याच्यामध्ये काही टाकणार तर ते कुरुम कुरुम होत नाही मित्रांनो. कितीदा हा प्रयोग मी करून बघितलेला आहे, त्यामुळे ते होऊ द्या आणि त्यानंतरच तुम्हाला जे काय टाकायचं आहे. आता आपण जिरा आणि थोडंसं मोहरी चवीसाठी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आता कांदा ओतून द्या. आता कांद्याचं एक आहे मित्रांनो, कांदा पूर्ण होऊ द्या. जर कचर कचर कांदा झाला तर ते काही उपयोगाचं राहत नाही, त्यामुळे कांदासुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने होऊ द्यायचा आहे. आणि मग शेवटच्या स्टेपमध्ये आपण याच्यामध्ये मिरची पावडर टाकणार आहोत. आता इथं कोथिंबीर जो आपल्याकडे थोडासा होता, कोथिंबीर नसलं तरी चालेल, मेन ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला टाकायच्या आहे. इकडे आपण थोडीशी हळद याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि मेन आता आपलं मुख्य तिखट प्रमाणानुसार टाका. जर प्रमाण चुकलं तर तुम्हाला माहिती आहे त्याचे परिणाम आपल्याला लवकरच भोगावे लागतात, त्यामुळे तिखट तुम्हाला तुमच्या गरजेनुसार टाकायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ते चांगलं हलवून घ्या मिश्रण आणि त्याच्यामध्ये तुम्ही चुरमा किंवा चिवडा आपला टाकून द्या. त्यानंतर त्याच्यामध्ये <clears throat> चवीनुसार मीठ आणि हे मिश्रण तुम्हाला आता मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. एकदम भारी असं हलवून घ्या. एक फ्लेम जी आहे ती एकदम कमी करा आणि चांगल्या पद्धतीने ते मिश्रण तुम्ही हलवत राहा. एकदा का ते मिश्रण तुमचं चांगलं झालं मिक्स, तर तुमचा चिवडा एकदम टापोटाप बनतो.
बस.
आता तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने गरम गरम वाफ आणि मस्तपैकी हा तुमचा चुरमा तयार झालेला आहे.
एकदम गरम गरम हवा आहे की नाही?
पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो नवीन पदार्थ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.
कोणी पायतीन हे करते मग.